नमस्कार, Digital Aadivasi पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
म्हसावद येथील ग्रामीण रुग्णालयाच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी शासनाकडून 5.75 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. नवीन इमारत पूर्ण होईपर्यंत रुग्णांची सेवा खंडित होऊ नये म्हणून पुढील एक वर्षासाठी हे ग्रामीण रुग्णालय तात्पुरते राणीपूर येथे स्थलांतरित करण्यात आले आहे. बांधकाम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा म्हसावद येथेच रुग्णालय सुरू करण्यात येणार आहे. हत्याराचा धाक दाखवून ज्वेलर्स दुकानात जबरी चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीतील 3 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून 5,81,570 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई नंदुरबार स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने केली. दरम्यान संशयितांना शहादा येथील न्यायालयात हजर केले असता प्रथमवर्ग न्याय दंडाधिकारी के.जे. पटेल यांनी संशयितांना 23 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. राज्यात 357 ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्याला नवीन इमारती मिळणार आहेत. जिल्हा वार्षिक योजनेतून इमारत बांधकामासह दवाखान्याची दुरुस्ती, स्वच्छतागृह व उपकरण खरेदी यासाठी 458,41,34,000 रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याची माहिती पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. नवापूर तालुक्यातील अनाधिकृत गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक करताना पकडलेल्या वाहनाचा लिलाव 30 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजता तहसील कार्यालय, नवापूर येथे होणार असल्याचे नवापूरचे तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी कळविले आहे. धडगाव नगर पंचायतीने मालमत्ताधारकांना वाढीव कर वसुलीच्या नोटिसा पाठविल्या आहेत. सदरच्या नोटिसा रद्द करावा अन्यथा धडगाव नगरपंचायतीवर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा माजी नगरसेवक कल्याणसिंग पावरा यांच्यासह नागरिकांनी दिला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र काकडदा येथे 61 जणांवर पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया करण्यात आली. यावेळी मानवविकास शिबिराचे आयोजन करून गरोदर माता, स्तनदामाता व बालकांची तपासणी करण्यात आली. पिंपळोद येथील के.डी. गावित प्राथमिक व माध्यमिक विद्यालय येथे वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले. त्यानिमित्ताने गावात वृक्ष व पर्यावरणाविषयी जनजागृती व्हावी म्हणून सहवाद्य गावातून विविध पर्यावरण विषयक घोषणा देत रॅली काढण्यात आली.
आगामी जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवापूर येथील टाउन हॉल येथे माजी आमदार शरद गावित यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, असे नवापूर येथील बैठकीत माजी आमदार शरद गावित यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले. पुलावरून नाल्यात पडल्याने दुचाकीस्वार एकाचा मृत्यू झाल्याची घटना तळवे येथे घडली. याप्रकरणी तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईच्या आझाद मैदानात मागील आठवड्यात विनाअनुदानित शिक्षकांचे विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू होते. या आंदोलकांना अखेर यश आले आहे. येत्या 1 ऑगस्टपासून शिक्षकांच्या खात्यात अनुदान जमा होणार असल्याची घोषणा राज्यमंत्री पंकज भोयर यांनी विधान परिषदेत केली आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.